मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी बैठकांचा धडाका सुरू आहे. रात्री उशिरा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये खलबत झाली असं समजतंय. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं चर्चांना आता वेग येतोय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ता पुन्हा आणण्याच्या अनुषंगानं सत्ताधारी मुख्य नेते आता तयारीला लागलेत असं चित्र पाहायला मिळतंय. सतत सभांचा जसा धडाका लावला जात होता तसंच आता बैठका सुरू झालेल्या आहेत आणि महायुतीचे घटक पक्षाचे जे मुख्य नेते आहेत अर्थात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे वर्षा निवासस्थानी काल रात्री उशिरापर्यंत थांबले होते. तिथे त्यांची बैठक झाली आणि विधानसभेच्या दृष्टीनं काही महत्त्वाची खलबत झाली असं समजतंय. प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. निखिल, काय नेमकी चर्चा झाली या तिन्ही नेत्यांमध्ये समजू शकलंय का? आपण पुन्हा एकदा निखिल यांना संपर्क करूया. मात्र सध्या ही बातमी आपण बघतोय, मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी बैठकांचा धडाका सुरू आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये रात्री उशिरापर्यंत खलबत चालली आणि या सगळ्या बैठकीमध्ये विधानसभेच्या दृष्टीनं महत्त्वाची चर्चा झाली आहे असं समजतंय. प्रतिनिधी निखिल यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊयात. निखिल, चर्चेदरम्यान नेमके कुठले महत्त्वाचे मुद्दे उपस्थित झाले समजू शकले का?
ज्याप्रमाणे विधानसभेची निवडणूक जवळजवळ येते त्या अनुषंगाने ही जी संपूर्णपणे बैठकांचं सत्र आहे ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यातलं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. येणारी आगामी विधानसभा निवडणूक ज्या अनुषंगाने लढवायची आहे त्या अनुषंगाने कुठले कुठले जी सूत्र आहेत ती बसवता येतील आणि त्याचनुसार जागा वाटपाच्या आधीचा जो संपूर्णपणे जी बांधणी आहे ती कशा प्रकारे करता येईल, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला जोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे तो प्रत्येक पक्षाचा असणार आहे.
हम्म
त्या अनुषंगाने महायुती म्हणून कशा प्रकारे आपण कार्यक्रम आहे ते पुढे राबवायचे आहेत, महायुती म्हणून काय एक मेसेज आहे तो घेऊन जायचा आहे, या संदर्भात संपूर्ण बैठका जी चर्चा आहे ती या बैठकीमध्ये झाल्याची माहिती मिळते.
जी जी
आणि त्याचसोबत मुख्यमंत्र्यांनी देखील ज्या उपमुख्यमंत्र्यांना आहे त्या सूचना आणि त्यांच्यासोबत जी चर्चा आहे ती देखील या अनुषंगाने केल्याची माहिती मिळते.
हम्म
काल रात्री संपूर्णपणे बैठक पार पडलेली आहे. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे दोघेही होते, त्यामुळे कुठेतरी या बैठकांना एक महत्व आहे ते प्राप्त झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने अजून देखील बैठकी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतील.
हम्म
रिद्धी,
जी निखिल, आपण बघतोय की जरी इकडे मुख्य नेते महायुतीचे तयारीला लागत असतील, बैठका घेत असतील, तरी दुसरीकडे अनेक ठिकाणी त्यांचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा मुख्य नेते असतील थेट उमेदवारीची घोषणा करताना दिसत आहेत, काही अंदाज लोकांसमोर मांडताना दिसत आहेत. कुठला नेमका फॉर्म्युला या माध्यमातून ठरू शकतो?
महत्वाचा आहे या बैठकीमधला, ज्या अनुषंगाने प्रत्येक जो कार्यकर्ता आहे किंवा प्रत्येक उमेदवार आहे तो उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतोय, परंतु ही चर्चा मसलत होऊनच ही जी उमेदवारी आहे ती दिली जाईल असा महायुतीचा एक धर्म आहे तो सांगतो.
हम्म. जी.
आणि या अनुषंगाने महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक आमदाराला, माजी आमदाराला या ठिकाणी आहे ते या आधी देखील महायुतीच्या पक्षश्रेष्ठींनी आहे ते ह्या संदेश आहे तो दिलेला आहे.
हम्म.
तरी सुद्धा अशा प्रकारचं जर वक्तव्य होत असेल तर लवकरात लवकर कशा प्रकारे बांधणी आहे ती करून महा विधानसभेच्या कामाला महायुती म्हणून लागता येईल या संपूर्णपणे जो प्रश्न आहे त्याच्यावरती जोर देण्याचं काम आहे ते या बैठकीमध्ये आहे ते करण्यात आलेलं आहे.
हम्म.
आणि त्या अनुषंगाने लवकरच विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुती कशा प्रकारचं रणनीती आहे ही देखील आपल्या समोर येईल.
हम्म.
रिद्धी.
जी निश्चित. निखिल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.